नमस्कार माझ्या मित्रमंडळींनो, मी सोनाली सुरेश पेडणेकर थोडंसं प्रेमाबद्दल बोलणार आहे. मित्रांनो, प्रेम म्हणजे गोडवा हे सर्वांनाच माहीत आहे. असाच प्रेमावर मी हा लेख घेऊन आलेले आहे. लेखिका सोनाली सुरेश पेडणेकर. चला तर ऐका, 7 अनंत प्रेम हा मीच लिहिलेला लेख तुमच्यासमोर सादर करते आहे. ऐका, 7 अनंत प्रेम. अनंत प्रेम म्हणजे प्रेमाला सीमा नाही असे प्रेम. अनंत प्रेम जे अंतपर्यंत राहणारे प्रेम. प्रेम केले आणि ते निरंतर टिकवून ठेवणे म्हणजे अनंत प्रेम होय. प्रेम प्रेम असते, प्रेम आंधळं असते, प्रेमाला उपमा नाही, प्रेमाला दिशा नसते, प्रेमाला वय नसते, असे खूप काही प्रेमाला म्हटले आहे. प्रेम हे आईच्या स्पर्शाने सुरू होते. हालांकी आईबाबाचे प्रेम हे कधीच न संपणारे असे असते. मुलावरील प्रेमाला सीमा नाही. कधीकाळी आपण दुरावलो तरीही मुले काही थोडेसेही त्रासात असल्याचे कळताच हृदयातले प्रेम हे रडणार नाही ते बरं. मुलगी, तिचे प्रेम हे दुसऱ्या टप्प्यावरही सुरू होते आणि ते जेव्हा सुरू होते तेव्हा ते सुरू होते. प्रेम म्हणजे मनातील अत्यंत गोड अशा भावना, ज्या हसवतात आणि रडवतात, ज्या मौजमजा करतात, त्या चिडवतात, त्या हळूच स्पर्शून जातात, त्या आठवणी जाग्या करतात, त्या काही अपेक्षा आशा पूर्ण करतात. मुलीला जे साथी मिळतो म्हणजे जो साथी मिळतो तो काहींना पूर्वीच प्रेमात पडून मिळतो, तर काहींना जुळवून केलेल्या विवाहानंतर आणि त्यानंतर एकमेकाचे प्रेम वाढत जाते. संसार थाटत असताना खूप काही झेलत पेलत मजेत केले जाते. आपापले प्रेम इतके घट्ट बनते की ते त्या दोघांशिवाय कुणीच जाणू शकत नाही. मिलन. मते जुळले की दोघांचे जीवन हे प्रेममय होते. तो गोडवा, ती आपुलकी, ते क्षण सारे काही नाते घट्ट करत जाते. ह्यात त्रुटी थोडेसे भांडण, राग, क्रोध हा असतोच बरं का. उगीच काही विचारू नका, कारण मला माहीत आहे हे वाचून कित्येकाचे प्रेम हे जागे होणारच. सत्यवान सावित्रीसारखी नाती जुळणे तर शक्य नाही, तरी मनातले प्रेम मात्र खऱ्या जोडीचे असेच असते. पटेल ना पटेल, सारे आपल्या मनातील प्रेमळ भावनावर आहे. मला माहीत आहे हे वाचूनसुद्धा काही माझ्यावर प्रेम करू लागतील. न दाखवता केलेलं प्रेम असले बरं का.
चला तर सखी सख्यानो, पती पत्नीनो, प्रेमी युगुलानो, आई बाबा मुलानो, प्रत्येक नाते संबंधितानो, प्रेम करत जा, त्या त्या नात्याला जोडत जा, प्रेम अनंत करा. अनंत प्रेम हे असेच कुणी बोट टाकावे आणि खरंच हासू मुखी खुलवावे, खरंच हासू मुखी खुलावे. आजच्या ह्या माझ्या ॲनिव्हर्सरी दिनी माझ्या ह्यांना मला दिलेल्या प्रेमाचा क्षण आणि ते क्षण अनंत राहावे म्हणून खूप खूप शुभेच्छा. तसंच तुमचंही प्रेम अनंत राहू दे ही अपेक्षा. तोपर्यंत मी सोनाली सुरेश पेडणेकर तुमचा निरोप घेते. धन्यवाद.